Preview.
Shihu ग्रामपंचायतीत जलजीवन मिशनमध्ये भ्रष्टाचार झाल्याचे वसंत मोकल यांचे आरोप. भाजपा पेण तालुका उपाध्यक्ष वसंत मोकल यांची पत्रकार परिषद. नागोठणे रोशन पत्की. पेण तालुक्यातील शिहू ग्रामपंचायतीत जलजीवन नळ पाणीपुरवठा योजनेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा दावा भाजपा पेण तालुका उपाध्यक्ष वसंत मोकल यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. जलजीवन मिशन योजना म्हणजे फक्त रंगरंगोटी आहे, परंतु येथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप पत्रकार परिषदेत करण्यात आला. जलजीवन मिशन योजना ही केंद्र सरकारची योजना आहे, ज्याचा उद्देश ग्रामीण भागातील प्रत्येक घरात नळाद्वारे पिण्याच्या पाण्याची सोय करणे आहे. ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाला नळाद्वारे पाणीपुरवठा करणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. हर घर नल से स्वच्छ जल हा देखील या योजनेचा मुख्य उद्देश आहे. यावेळी बोलताना येणारा निधी हा फक्त कागदोपत्री असून यात शासनाच्या निधीचा गैरवापर केल्याचे पत्रकार परिषदेत म्हटले आहे. शिहू ग्रामपंचायत हद्दीमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत राबवण्यात आलेल्या शुद्ध नळ पाणीपुरवठा योजना राबवताना संबंधित ठेकेदार यांनी शासनाने घालून दिलेल्या अटी व नियमांचे पालन केले नाही. यामध्ये शासनामार्फत देण्यात आलेल्या वर्क ऑर्डरप्रमाणे सदर योजनांचे काम झालेले नाही. या जलजीवन मिशन योजनेचा कार्यारंभ आदेश प्राप्त होण्यापूर्वी 6 महिने अगोदर हे काम सुरू करण्यात आले होते व त्यावर वसंत मोकल यांनी मे महिन्यामध्ये हरकत नोंदवली होती, अशी देखील माहिती मोकल यांनी पत्रकार परिषदेत दिली. सदर जलजीवन योजना मौजे शिहू करारनामा बी नंबर 1 560 2022-23 लेखा शीर्ष जलजीवन मिशन दिनांक 3 नोव्हेंबर 2022 रोजी 1,81,854 एवढ्या रकमेची मंजूर झाली होती. प्राप्त आदेशानुसार 3/11/2022 ते 1/2/2023 पर्यंत योजना पूर्ण करण्याचा कालावधी ठरवून दिलेला असता देखील एक वर्षाच्या कालावधीत शिहू ग्रामपंचायतमधील सर्व गावांना पाणीपुरवठा करणे बंधनकारक असताना कंत्राटदार यांनी शासनाचे नियम भंग केले आहेत. 4 वर्षाचा कालावधी उलटून गेला देखील योजनेची कामे पूर्ण झालेली नाहीत. शिहू अंतर्गत बोरावाडी येथे 48,56,813 एवढ्या रकमेचे काम असून पाणीपुरवठा करण्यासाठी जे पाईप वापरण्यात आलेले आहेत ते वर्क ऑर्डरप्रमाणे आलेले नाहीत. सदर योजना वन विभागातून गेली असून वन खात्याची कोणतीच परवानगी नसताना शासनाच्या निधीचा अपव्यय झाल्याचे दिसते, असे देखील पत्रकार परिषदेमध्ये मोकल म्हणाले. गांधीगाव अंतर्गत गांधी आदिवासी वाडी आंबेराई या वाडी वस्तीकरिता करारनामा 49,85,050 मात्र एवढ्या रकमेचे काम मंजूर झाले होते. सदर योजनेचे काम पूर्ण होण्या अगोदरच आपल्या खात्यामार्फत चालू असलेली नळ पाणीपुरवठा योजना काढल्याने वाडीवरील रहिवासी लोकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उद्भवलेला आहे.
पिण्यासाठी ओढ्याच्या पाण्याचा वापर करावा लागत आहे. तरी चालू योजना बंद करून सदरचे पाईप कोणी विकले अथवा काय झाले याची चौकशी व्हावी अशी मागणी लोकल यांनी सदरच्या पत्रकार परिषदेत केली आहे. एकंदरीत शिव ग्रामपंचायत हद्दीतील सर्व मंजूर योजनांवर 50% खर्च झाल्याचे निदर्शनास आले आहे. आतापर्यंत 4 वर्षात कुठलीही योजना चालू झालेली नसून लोकांची शुद्ध पाण्याची आशा पूर्णपणे मावळली आहे. तरी झालेल्या कामांची सखोल चौकशी करून संबंधितांवर, ठेकेदारांवर व अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी भाजपा उपाध्यक्ष वसंत मोकल यांनी सदरच्या पत्रकार परिषदेत केली आहे. याबाबतची लेखी तक्रार वसंत मोकल यांनी रायगड जिल्हा परिषदेचे कार्यकारी अभियंता यांच्याकडे केली असल्याची माहिती या पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. त्याचप्रमाणे त्या तक्रारीची प्रत सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब अलिबाग रायगड, कार्यकारी अभियंता साहेब ग्रामीण पाणीपुरवठा विभाग रायगड जिल्हा परिषद अलिबाग तसेच ग्रामीण पाणीपुरवठा उपविभाग तालुका पेण जिल्हा रायगड यांच्याकडे देखील पाठवल्याची माहिती वसंत मोकल यांनी सदरच्या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित पत्रकारांना दिली. या पत्रकार परिषदेमध्ये पेण तालुका भाजपा उपाध्यक्ष वसंत मोकल यांच्या समवेत केशव कुते, पांडुरंग गदमले, जनार्दन पाटील, दामोदर भोईर, यशवंत गदमले, महेंद्र मोकल, प्रफुल्ल पाटील, कमलाकर पाटील, संजय मोकल, देविदास भुरे, गंगाराम घासे, जनार्दन कुथे, यशवंत घासे, मंगेश नाईक, बबन नाईक, धनंजय नाईक, संजय वाघमारे, गौतम घासे, नारायण म्हात्रे, मधुकर घासे, गजानन नाईक, दीपक म्हात्रे, संदीप ठाकूर, राहुल ठाकूर तसेच आदिवासी बांधव मंगेश नाईक, बबन नाईक, पांडुरंग नाईक, संजय वाघमारे, कैलास नाईक, धनाजी नाईक, मिलिंद नाईक, अनिता नाईक, यशोदा वाघमारे, उषा वाघमारे, ज्योत्स्ना नाईक, सुनीता नाईक, सेजल नाईक, सुनीता वाघमारे, मथी नाईक, कृष्णी वाघमारे, शकुंतला नाईक, लीला नाईक, बेबी नाईक आदी उपस्थित होते.
शिव ग्रामपंचायतीमध्ये च्या हातीमध्ये झालेला भ्रष्टाचार याच्या संदर्भात आज या ठिकाणी ग्रामस्थ आणि या ठिकाणचे नेते वसंत मोकल आपल्या समोर आहेत. काय सांगाल आपण, काय नक्कीच भ्रष्टाचार काय आहे?
शिव ग्रामपंचायतीमध्ये केंद्र शासनामार्फत 2-4 कोटी 4.5 कोटीचा निधी मंजूर झाला. निधी मंजूर होण्याच्या अगोदर शिव ग्रामपंचायतीमध्ये लाईनची कामं चालू होती. म्हणजे निधी मंजूर होण्याच्या अगोदर 6 महिन्या अगोदर लाईनची कामं चालू होती. आणि ज्या वेळेस ती लाईन चालू झाली त्यावेळेस आम्ही संबंधित उपअभियंता ग्रामीण पाणी पुरवठ्यांची तात्काळ संपर्क साधला. त्यावेळेला की बाबा ह्या लाईनी आम्ही मंजूर केल्या आहेत ना, आमच्याकडनं त्यांचे कार्य आदेश मिळाले नाही, मग ती कामं कोण करते? ते काय बोलता आम्हाला माहित नाही. मग मी तसं त्यांना लेखी अर्ज दिला. अर्ज दिल्यानंतर त्याही सांगितलं की बाबा आमच्याकडून कुठल्याही प्रकारची ही कामं चाललेली नाहीत.
हा, प्रत्यक्ष मी या ठिकाणी आता तिकडे झेरॉक्सला दिली तारीख, ती माहितीचा अधिकार टाकलेला असताना मला माहिती मिळाली की आटिवलीमध्ये 22 लाख रुपये खर्च केलेत. फक्त गावापासून 100 मिनिटाच्या अंतरावर MIDC line आहे आणि तिथं 4-5 लाख रुपये फक्त आवश्यकता असताना 22 लाख, एकूण 47 लाखाची ती योजना आहे आणि 22 लाख खर्च केले कागदोपत्री, एक एक लाईन टाकलेली नाही, काम केलेलं नाही. कारण ज्या वेळेस ती लाईन चालू होती, लाईनीचं काम चालू होता, त्यावेळेला मी तिथं असेच पत्र घेऊन बाईट घेतली होती. त्यावेळी सांगितलं की आमचा दादा करतोय, शेठ करतोय. अरे शेठ करतोय, एवढा मोठा करोडपती शेठ कोणाला आहे? त्यावेळेला मी त्यांना प्रश्न विचारलं तर त्यावेळेला सांगितलं ठीक आहे बाबा, ठीक आहे, लोकांना पाणी पाजा. आमचा विकासाला नारायणराव विरोध अजिबात नाही पत्की साहेब. आमचा कुठंतरी शासनाने दिलेला निधी हा लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे. जी माध्यम आहे त्या माध्यमाने लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे, हा दृष्टिकोन आहे. परंतु जर शिव ग्रामपंचायत इतिहास माहीत असताना की आटोलीमध्ये पूर्वी सुद्धा MGP ची लाईन प्रस्तावित होती, ती कागदावर दाखवून 4 लाख रुपये हडप केले. मग असंच आम्ही उठाव जोर धरून त्यांच्यावर गुन्हा पण दाखल केला. मग तीच आता पुनरावृत्ती पुन्हा करायची आहे का आपल्याला? तर ते कुठं ते घडायला नाही पाहिजे. लोकांना केंद्र शासनाचा जो उद्देश आहे, केंद्र शासनाचा जो धोरण आहे की हर घर घर नल द्यायला पाहिजे, लोकांना फिल्टर पाणी द्यायला पाहिजे, हे त्यांनी काहीतरी पुरवायला पाहिजे. जो कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि जर मध्ये कोण येत असेल की आम्ही कामं केलंय, तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, अशी माझी स्पष्ट मागणी आहे. मी समाजाच्या विरोधात नाही, समाजाला न्याय मिळाला पाहिजे, समाजाला पाणी मिळाला पाहिजे. केंद्र शासनाने जे पैसे विनियोग आहे त्या पैशाचा विनियोग जनतेपर्यंत पोहोचवला पाहिजे, हा प्रामुख्याने माझा उद्देश आहे.
म्हणजे नक्की तुम्हाला म्हणायचं की सरकारची जी योजना सरकार राबवते ती जनतेच्या शेवटच्या घटकापर्यंत गेली पाहिजे, असा तुमचा नक्कीच प्रयत्न आहे.
मत आहे. शेवटच्या घटकापर्यंत जायला पाहिजे. आठवलीमध्ये तर असं आम्हाला ऐकायला मिळालं, लोक सांगत होती नाही नाही आमचे 22च घर आहेत दादाची, दादासाठी 22च घरांसाठी लाईन मंजूर झाले. त्यावेळेला तेलपट झाला. आम्ही सक्षम लोक आहोत, आम्ही कोणी म्हणजे हे नाही की कोणी ढाकलं म्हणून झाकणार जाणार नाही, असे आम्ही लोक. त्यावेळेला मी चौकशी केली, लाईन प्रत्येकाच्या घरामध्ये नल कनेक्शन दिलंय. आज तुम्ही प्रत्यक्ष लोकांना, लोक इथं बसले, विचारा, एका घरात तेही नल जोडून दिला असला तर मी ते लाईनीचा पूर्ण खर्च करेन. लाईनच टाकली तर नल देतील कुठून? मग पैसे खर्च कुठे केले? जे 22 लाख रुपये खर्च केलेले आहेत आटिवलीमध्ये, त्यांच्यावर रितसर ज्यांनी खर्च केले आहेत, जो कॉन्ट्रॅक्टर आहे, जे संबंधित आहेत, त्याच्याशी जे जोडले गेले आहेत, त्यांच्यावर रितसर गुन्हा दाखल व्हावा अशी माझी मागणी आहे.
या ठिकाणी नक्की पाण्याच्या लाईनचा भ्रष्टाचार आहे, रस्त्याचा आहे, अन्य कोणत्या सुविधांचा भ्रष्टाचार आहे, आपण नक्की नमूद कराल का?
आता विषय असा आहे की रस्त्याचा भ्रष्टाचार असो की असो, आजचा विषय आपला फक्त आहे पाईपलाईन, जल जीवन मिशन या गोष्टीमध्ये जे खर्च झाले त्यांच्यावर गुन्हा दाखल हो, ही माझी प्रखर मागणी आहे. आणि